जत नगरपालिकेतील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन विनंती करतो की आता congres, राष्ट्रवादी शरद पवार साहेब, राष्ट्रीय समाज पक्षाच्या संयुक्त विद्यमाने ते महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मी आज सकाळपासून फिरत आहे. त्यात सुजय नाना शिंदे हे आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि ते खालचे सर्व उमेदवार धरून आता मी सकाळपासून विक्रम डोणेंच्या वार्डात मान्यता मी स्वतः मी फिरतोय. तर ह्या जनतेला आशीर्वाद देऊन ज- जतचा विकास करण्यासाठी एक संधी देण्याची क- विनंती करण्यासाठी मी जतकराकडे आलेलो आहे. जतला पाण्याचा प्रश्न असेल, धुलमुक्त जत असेल, शिक्षणाच्या दृष्टीनं असेल किंवा गार्डनच्या दृष्टीनं जे जे डेव्हलपमेंट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हद्दवाढीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं पशुवैद्यकीय शासनाच्या सुविधा मिळण्यासाठी जे नगरपालिकेच्या हद्दीत येत नाही त्यासाठी एक राज्यात्मक धोरणात्मक निर्णय घेण्याचा मी प्रयत्न करेन. आणि ज्यांच्या ज्यांच्या ज- ब- श- आपला झोपडपट्टी एरिया आहे एस आर एचा, त्या एरियातल्या त्या रेग्युलाइज करण्यासाठी मी शासन लेवलला माझ्या लेवलनं मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करीन. त्यामुळं तमाम जतवासियांना मी विनंती करतो की गेली सत्त्याण्णवपासून मी जतमधलं गाव ना गाव, गल्ली ना गल्ली फिरलो, पण आज यशाचा किरण congres आणि पवारसाहेबांच्या आणि राष्ट्रवादी सॉरी राहुल राहुल गांधींची congres, त्यात आपले डॉक्टर कदम, जयंत पाटील साहेब, विक्रम सावंत सर या सर्वांच्या आशीर्वाद कृपेनं आम्ही मंडळीने आघाडी केली आहे. त्या आघाडीला आपण सर्वांनी यश द्यावं असं मी नम्र आवाहन करतो.